कराड तालुक्यात वेगवेगळ्या भागांमध्ये बिबट्याचे दर्शन होत असून त्यामुळे अनेक भागांमध्ये सध्या दहशतीचं वातावरण निर्माण झाले. मागील काही दिवसांपूर्वी उंब्रज परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्याचं दिसून आलं होतं आणि यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दरम्यान उंडाळे परिसरामध्ये देखील बिबट्याचं दर्शन झालं आहे. आता टाळगाव उंडाळे येथे संभाजी पाटील यांच्या वस्तीवर बिबट्याचा वावर असल्याचं सीसीटीव्हीत कैद झालं आहे आणि त्यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. बिबट्या सीसीटीव्हीत कैद झाल्यानंतर या परिसरातील नागरिकांनी याचा लवकरात लवकर बंदोबस्त करून नागरिकांच्या मनातील भीती दूर करावी अशी मागणी केली आहे. एकीकडे टाळगाव उंडाळे या भागात बिबट्याचा वावर असल्याचं समोर आल्यानंतर दुसरीकडे शामगाव घाटामध्ये देखील वाहन चालकांना बिबट्याचं दर्शन झाले आणि त्यामुळे या घाटातून ये जा करणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले.